हा प्रकार अपघात नाही, हा छळाचा स्फोट आहे. पत्नीवर वर्षानुवर्ष शारीरिक मानसिक अत्याचार करून तिच्या आत्मसन्मानाचे तुकडे तुकडे करून तिला गळफासाकडे ढकलण्यात आल्याचा गंभीर आरोप शहाद्यात उघड झाला आहे. आरोपी गौरव जगदीश चौधरी प्रेयसीच्या हव्यासात अंध झालेला, निर्दयीपणाचा कळस गाठलेला पती, याच्यामुळे भाग्यश्री चौधरी वय एकोणतीस हिला आपला जीव गमवावा लागल्याचा आरोप आहे. अनेक वर्षापासून सुरू असलेला हा छळ म्हणजे घरातील नरक होता. विवाहबाह्य संबंधांची निर्लज्जपणे उघड कबुली, पत्नीची अवहेलना, वारंवार मारहाण, मानसिक छळ आणि धमक्या या सगळ्यांचा वापर करून आरोपीने पत्नीला रोज मरायला भाग पाडले असा आरोप फिर्यादीत आहे. संसार वाचावा म्हणून भाग्यश्रीने समजावण्याचे प्रयत्न केले, पण कामांध अहंकार आणि क्रूर वृत्ती यांच्यापुढे तिचे अश्रूही फोल ठरले. आई वडिलांची आर्थिक परिस्थिती, भावंडांची लग्ने बाकी या सगळ्यांची जाणीव ठेवून भाग्यश्रीने अन्याय गिळला. पण रोजच अपमान, जाच आणि मारहाण यांचा अमानुष दबाव अखेर असह्य झाला आणि बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तिने गळफास घेतला. ही आत्महत्या की आरोपीच्या छळामुळे घडलेली जबरदस्तीची शोकांतिका? या प्रकरणी मयत महिलेची आई सौ संगीता चौधरी यांच्या फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे करीत आहेत.
आई आहे दादा, माझी दीदीला फार त्रास होता. वीस लाख रुपया मागणी केली होती त्यांनी. टोचर करायच्या, मारायच्या तो माझी दीदीला. सासरा मला, तिच्या सासराला मी सांगायची, तिच्या सासरा सांगायच्या, चार लोक घेऊन नाही यायचं, हं ते राजकारणी लोक होते दादा, आमची बदनामी होईल असे सांगायचे ते. हं त्रास द्यायचे तिला, डो ती डोकं ठोकायला लावायचे तिला, ती डोकं ठोकायची दादा. ते टोचर करायचे दादा, सासू बी, सासरा बी, नवरा बी, फार टोचर करायचे दादा ते. हा मा त्याला त्याला माझी दीदीला फाशी दिली ना, त्याला पण फाशी द्या दादा.
ते लफडं होतं.
त्याचे लफडं होतं दादा. माझी दीदीला फार
सबूत आहे आमच्याजवळ त्याच्यावाला.
फार त्रास होता माझी दीदीला दादा. माझ्याकडे पण येऊन द्यायचे दादा, राजकारणी लोक आहे दादा ते.
सबूत होता, सबूत आहे आमच्याजवळ.
बोला.
हॅलो, आमच्या मुलीला फार त्रास होता दादा. तिथे सहा महिन्यामध्ये, बारा महिन्यामध्ये टोचर करायचे ते. त्याचं लफडं होतं ती बाईजवळ. तिला सोडायचं म्हणायचे ते. आमच्याजवळ नाही ते वीस लाख रुपये मागणी करायचे ते. आम्ही कुठून देणार त्याला वीस लाख रुपये, गरीब लोक.
गरीब लोक,
त्याच्या सासू त्रास द्यायची, सासरा त्रास द्यायचा, जवई त्रास द्यायचा, देर त्रास द्यायचा, हं, पैसे भरून हे करायचे.
पैसे पैसे भरून.
मारलेलं आहे तिला, खूप मारायचे ते. हं, त्याच्या हातावर फाशी दिलेली आहे, दिसतंय ते आम्हाला ती. रात्रीनं आम्हाला म्हणे सकाळी येणार आहे गाडी भरून, आम्हाला झोपत ठेवलं त्यांनी.